रविवार पाच मे दोन हजार चोवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, जसे पित्याने माझ्यावर प्रेम केले तसे मीही तुम्हावर प्रेम केले आहे. तुम्ही माझ्या प्रेमात राहा. जसा मी आपल्या पित्याच्या आज्ञा पाळून त्याच्या प्रेमात राहतो तसे तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर माझ्या प्रेमात राहाल. माझा आनंद तुझ्या तुम्हामध्ये असावा. जसे मी तुम्हावर प्रेम केले तसे तुम्ही एकमेकांवर प्रेम करावे अशी माझी आज्ञा आहे. आपल्या मित्रांकरिता आपला प्राण द्यावा ह्यापेक्षा मोठे दुसरे नाही. मी तुम्हास जे काही सांगतो ते तुम्ही कराल तर तुम्ही माझे मित्र आहात. मी आतापासून तुम्हाला दास म्हणत नाही, कारण धनी काय करतो ते दासाला ठाऊक नसते. परंतु मी तुम्हास मित्र म्हटले आहे, कारण जे काही मी आपल्या पित्यापासून ऐकून घेतले ते सर्व मी तुम्हास कळवले आहे. तुम्ही मला निवडले नाही, तर मी तुम्हाला निवडले आणि तुम्हाला नेमले आहे. ह्यात हेतू हा की तुम्ही जाऊन फळ द्यावे, तुमचे फळ टिकावे आणि जे काही तुम्ही माझ्या नावाने पित्याजवळ मागाल ते त्याने तुम्हाला द्यावे. तुम्ही एकमेकांवर प्रेम करावे म्हणून मी तुम्हाला ह्या आज्ञा करतो. चिंतन. आजची वाचनं एक गहन सत्य घोषित करतात की जे ख्रिस्तावर विश्वास ठेवतात त्यांनी त्याच्या प्रेमाच्या आज्ञेचे पालन केले पाहिजे. पहिल्या वाचनात संत पीटर आपल्याला शिकवतो की देव त्याच्या प्रेमात पक्षपात करत नाही आणि प्रेमात टिकून राहण्यासाठी कोणत्याही सीमा नाही. देव प्रत्येकावर प्रेम करतो, यहुदी आणि परराष्ट्रीय ह्या दोघांवर, आणि प्रत्येकजण त्याचा पुत्र येशू ह्याच्याद्वारे तारला जावा अशी देवाची इच्छा आहे. दुसऱ्या वाचनात संत योहानाने देवाला प्रेम म्हणून परिभाषित केले आणि स्पष्ट केले की त्याने आपल्या पुत्राला आमच्या पापांचे प्रायश्चित्त म्हणून आपल्यासाठी पाठवून मानवजातीवरील त्याचे प्रेम व्यक्त केले. हे दैवी प्रेम आपल्यालाही आपण एकमेकांवर प्रेम करावे अशी आज्ञा देते.
देवाने प्रथम आपल्यावर प्रेम केले असल्याने आपणही देवावर, स्वतःवर आणि एकमेकांवर प्रेम करू शकतो. शुभवर्तमानात प्रभू येशू शेजारप्रीतीची एक घटक सादर करतो, तो म्हणजे मैत्री. प्रभू येशू प्रेषितांना आठवण करून देतो की प्रेमाची अंतिम अभिव्यक्ती इतरांसाठी आत्मत्याग आहे. एक मित्र या नात्याने प्रभू येशूने आपल्या पित्याकडून ऐकलेल्या सर्व गोष्टी सांगून आपल्यावर विश्वास ठेवला आहे. म्हणून देव शब्दाद्वारे त्याचे ऐकून व प्रार्थनेद्वारे त्याच्याशी बोलून आपण त्याच्यावर एक मित्र म्हणून विश्वास ठेवला पाहिजे. प्रभू येशू आपल्याला त्याचे मित्र म्हणून तो आपल्याला बरोबरीचा बनवतो. त्याचा आपण अभिमान बाळगूया आणि त्याच्यामध्ये साजेल अशा दर्जाचे जीवन जगूया. एक मित्र म्हणून ख्रिस्ताने आपल्याला सर्व काही दिले आहे, जेणेकरून आपला आनंद त्याच्यामध्ये पूर्ण व्हावा. आपण प्रभू येशूच्या दैवी मैत्रीचा आनंद घेऊया. त्याने हेही घोषित केले की मित्रासाठी प्राण देण्यापेक्षा मोठे प्रेम नाही. त्याने आपल्याखातीर असलेले प्रेम क्रुसावरील क्लेशदायक मरणाद्वारे सिद्ध केले. आपणही इतरांवर त्यागपूर्वक प्रेम करूया. देवाचे प्रेम इतरांपर्यंत पोहोचवण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे प्रत्येकाशी मित्र म्हणून वागणे, प्रत्येकाला मानव म्हणून व देवाची निर्मिती म्हणून योग्य आदर करणे.